जनलक्ष्मी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित अकोलेची 25वी वार्षिक सर्वसाधारण सभा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष भाऊ पाटील नवले यांच्या अध्यक्षतेखाली खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. यावेळी व्यासपीठावरती अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सीताराम पाटील गायकर, ज्येष्ठ नेते दशरथ सावंत, जिल्हा बँक संचालक अमित भांगरे, अगस्ती पतसंस्थेचे चेअरमन अशोक देशमुख, लक्ष्मी पतसंस्थेचे चेअरमन प्रवीर मालुसकर, असका संचालक बाळासाहेब नाईकवाडी, प्रदीप हसे, कैलास शेळके, राजेंद्र डावरे, संस्थेचे उपाध्यक्ष अशोक भळगट, बाजार समितीचे संचालक सुधीर शेळके, काँग्रेसचे माजी तालुका अध्यक्ष सोन्याबापू वाकचौरे, दूधगंगा पतसंस्थेचे चेअरमन डॉक्टर नितीन चासकर, मुळा पतसंस्थेचे चेअरमन प्रभाकर फापाळे उपस्थित होते. श्री भाऊ पाटील नवले बोलताना पुढे म्हणाले की, आपली पतसंस्था हिने सभासद ठेवीदार यांचा विश्वास प्राप्त केला असून त्यामुळे आज गेल्या 25 वर्षात पहिले 3 वर्ष सोडले तर 23 वेळा संस्थेला ऑडिट वर्ग अ मिळाला आहे. संस्थेत शेतकरी, कामगार, कष्टकरी, भिकारी यांच्यासह अनेकांच्या ठेवी असून त्यांच्या या विश्वासाला कधी तडा जाऊन देणार नाही. आमच्याकडे नुसती आकडेमोड नाही तर खरी वस्तुस्थिती आम्ही मांडतो. तालुक्याची भाग्यलक्ष्मी असणाऱ्या अगस्ती साखर कारखान्यासह दूध संघ, अकोले तालुका एज्युकेशन सोसायटी यांना कर्ज दिले, ते त्यांनी परत फेडले देखील, पण ते कर्ज देण्यामागे या संस्था टिकल्या हाच खरा हेतू. संस्था टिकल्या तर कुटुंब टिकतील हीच खरी भावना आहे. संस्था चालवणे हे काटेरी मुकुट असून त्या मुलाप्रमाणे जपावे लागतात. संस्था आणखीन काही आर्थिक संस्थांबरोबर करार करून क्रेडिट कार्ड, होम लोन, फायनान्ससारख्या व्यवसाय करू इच्छिते. त्यासाठी अभ्यास सुरू असून त्यात लवकरच आपण येऊ. संस्थेच्या शाखांचे नूतनीकरण करावयाचे आहे. मालकीच्या जागा, इमारती करायच्या आहे, असेही नवले म्हणाले. जनलक्ष्मी पतसंस्थेच्या 25 वर्षाच्या प्रवासात संस्थेला प्रगतीपथावरती नेण्यात अनेकांचे योगदान असून संस्था वेगाने वाटचाल करीत असली तरी त्याचा वेग आणखीन वाढणार आहे. त्यासाठी आधुनिकीकरणाची कास धरावी लागेल. आज मितीस संस्थेकडे सुमारे 217 कोटी रुपयांचा ठेवी आहे. या 100% ठेवी ठेवीदारांनी मागितल्या तर त्या कोणत्याही क्षणी संस्था देऊ शकते. इतकी संस्था सक्षम असल्याची ग्वाही संस्थेचे संस्थापक चेअरमन भाऊ पाटील नवले यांनी दिली. आज दिनांकासाठी अकोलेहून श्रीनिवास रेणुकदास.
आपण पुऱ्या करू शकत नाही. आपल्यासमोर ताळेबंद मांडला आहे आणि तो 100% खरा आहे. कुठल्याच आकडेमोडीची कुठं तफावत आपण करत नाही. महेशरावांनी खेद व्यक्त केला की आपल्या खासदार साहेबांचं फोटो आला नाही. अहवाल आमचा त्याच्या अगोदर होता. सगळा इतिहास सांगायला आता खरी तर वेळ नाही आणि महेशराव सांगायला हरकत नाही, तुम्ही नुसते शिवसेनेनं मतं दिलेली नाही त्यांना, तर ह्या तालुक्यानं ते आपले भूमिपुत्र आहेत, भरभरून मतं त्याला दिली. तुम्ही शिवसेना नेते, शिवसेनेचे खासदार किंवा काय ज्या पक्षाचे असतील असं नाही, तर ते ह्या गावचे भूमिपुत्र आहेत, ते या गावचे आहेत, त्यांना आम्ही सगळ्यांनी मतं दिली. तुम्ही एकट्याने मतं, तुमचा पक्ष कोणता आहे मला त्याची मतलब नाही, पण त्यांना मतं जी दिली ती या गावच्या भूमिपुत्रांनी दिली आणि ते आपले भूमिपुत्र आहे म्हणून दिली. अशा या खासदारांचा आम्ही जरी फोटो छापला नाही पण त्याचा इतिहास वेगळा आहे. आमचा अहवाल अगोदरच छापून झाला होता आणि निकाल नंतर लागला, कारण आम्ही ज्यावेळेस DDR साहेबांकडे गेलो त्यावेळेस त्यांनी आम्हाला परवानगी दिली नाही. आमचा वार्षिक मे महिन्यात घेण्याची तयारी होती, आम्ही त्याच वेळेस सगळी रेडी करून ठेवलं होतं, पण तो त्यांनी आम्हाला सांगितलं तुम्हाला ह्या ह्या गोष्टी तुम्हाला फोटो छापता येणार नाही, जेवण देता येणार नाही, डिव्हिडंड देता येणार नाही, या गोष्टी करता येणार नाही, तुम्ही अहवाल नंतर वार्षिक घ्या. त्याच्याप्रमाणे आम्ही ती वार्षिक घेतली. भाऊसाहेब वाकचौरे हे काय आमचे काय कोणी दुश्मन नाही किंवा दुसरा पक्ष नाही, आम्ही त्यांना भरभरून मतं आपल्या तालुक्यानं त्यांना दिलेली आहेत. या ताळेबंदा ज्यावेळेस तुम्हाला सांगायला हरकत नाही, ताळेबंद ज्यावेळेस मांडला त्यावेळेस 200 कोटी रुपयाच्या ठेवी होत्या, 213 कोटीच्या. आज रोजी आपल्याकडं 217 कोटी रुपयाच्या ठेवी आहेत. आणि सांगायला हरकत नाही, सावंत साहेबांनी सांगितलं की 90% आम्ही पैसे देऊ शकतो. सावंत साहेब 90% नाही, पण आजची पोझिशन अशी आहे की आपण 100% पैसे एका दिवसात सकाळपासून संध्याकाळपर्यंत सगळ्यांचे देऊ शकतो. कोणाचाही एक रुपये आम्ही ठेवणार नाही. गुरुजी सांगतात 1 कोटी रुपये इकडे वर्ग करा आणि 1 कोटी रुपये तिकडे वर्ग करा. गुरुजी ज्ञानदेवराव फऱ्यांना 10 वर्षाची सक्त मजुरी झाली. एक आमचे चेअरमन आहेत, त्यांनी आत्महत्या केली. आता एक चेअरमन शेजारचे आहेत आपले, ते तुरुंगात आहेत. हे लोकप्रियतेच्या या घोषणा नाहीत, ह्या लोकप्रियतेच्या सरकारी घोषणा नाहीत. ह्या प्रत्येकाचा पैसा तुमचा पैसा आणि फार कष्टाचा पैसा आहे हा प्रत्येकाचा. मी आता नव्यानं सांगतो की ज्या हे बाहेरच्या ज्या आपल्या ओळखीच्या ना पाळखीच्या ज्या मल्टी स्टेट आल्यात यांना तुम्ही सांभाळा. 12% व्याजदर, 13% व्याजदर, यांना परवानगी आहे की नाही इथं येण्याची, किंवा तिकडं त्यांचं काय चाललंय हे कुणालाही माहीत नाही. पण त्या नव्यानं उपस्थित होतात, नव्यानं आपल्या गोरगरीब जनतेला ठेवीचे व्याजदर जास्त देतात आणि पैसे गोळा करतात. सावधान, या सगळ्या गोष्टीपासून आपण सावधान राहिलं पाहिजे, कारण काय येईल वेळ सांगता येत नाही. कारण आपले ही मंडळी समजा आपली अगस्ती नागरी आहे, दूधगंगा आहे, बुवासाहेब आहे, लक्ष्मी आहे, ह्या सगळ्या अकोले तालुक्यातल्या आमची महाले सरांची पतसंस्था आहे, या आपल्या ओळखीच्या आहेत, या आपल्याला दिसत आहेत, यांचा आपल्याला इतिहास माहिती आहे, ही माणसं पण आपल्याला माहिती आहेत. जी माणसं अननोन आहे, जी आपण कधी पाहिलेली नाही, अशा माणसांवर विश्वास ठेवून जादा व्याजदरानं आपण पैसे ठेवू नये. कारण आपला हा फार आदिवासी तालुका आहे आणि फार गोरगरीब जनतेचे पैसे आहेत हे, आणि हे मजा मारून पैसे कोणाचेच राहिलेले नाही. हे पैसे फार कष्टकरी माणसाचे, फार गोरगरीब माणसाचे. मी तर नेहमी सांगत असतो, मी माझ्या संस्थेमध्ये मी सगळ्यांना प्रत्येक सभेमध्ये सांगत असतो की माझ्या संस्थेमध्ये देवठाणचे एक भिकारी आहे, भिकारी त्याच्या पावत्या आहेत. त्या भिकाऱ्याकडे ज्यावेळेस तुम्ही पाहता त्यावेळेस तुम्ही तुमच्या एक रुपया देखील, एक रुपया वायात खर्च होणार नाही याची आम्ही दक्षता घेतो. मी एकटाच नाही तर मी माझं संचालक मंडळ, माझं पूर्ण संचालक मंडळ, मग आजी असेल माझी असेल, <coughs> तुम्ही माझे संचालक मंडळ आहेत ना तुमच्या सगळ्यांचे ओळखीचे, त्यांना विचारा ना कशी चालते पतसंस्था. ते जरी नसलेत तर त्यांच्याकडून विचारपूस करा, नव्यांना विचारा कशी चालते पतसंस्था, कसा कारभार आहे तुमचा. माझे कर्मचारी, माझे मॅनेजर, माझे सर्व कर्मचारी, आम्ही नेहमी सांगत असतो की ही अतिशय वेगानं चाललेली पतसंस्था आहे, पण याच्यापेक्षाही मला वेग जास्त वाढवायचा आहे. एवढाच वेग ठेवायचा नाही. 1370 कोटी रुपये गेल्या वर्षी व्यवसाय केला, त्याचं कारण फक्त सॉफ्टवेअर आणि हार्डवेअर आहे. मी सगळ्या पतसंस्थेला सांगेल, सगळ्यांना सांगतो की तुम्हाला जर वेग वाढवायचा असेल, तुम्हाला जर वेगाने ह्या गोष्टीकडे जायचे असेल, तुम्हाला जर तुमचं इच्छित साध्य करायचं असेल तर तुम्हाला ह्या गोष्टीवर खर्च करावाच लागेल. खर्च किती होईल, सॉफ्टवेअरला एवढा होईल, हार्डवेअरला इतका होईल, असं तुम्हाला म्हणून चालणार नाही. मग त्या सगळ्या संस्था असतील, कोणतीही संस्था असू द्या, आता तो फार व्यवहारिक काटकसर करून आणि कॉम्प्युटरचे पैसे वाचून तुमची संस्था वेग घेणार नाही. तुम्हाला वेग घ्यायचा असेल तर तुम्हाला ह्या संस्था, ह्या गोष्टी तुम्हाला कराव्याच लागतील. तुम्हाला सांगायला हरकत नाही, आपल्याकडे 25 कोटी रुपयाचा निधी आहे आणि कुठल्याही प्रकारची आकडेमोडीची कुठेही मोडतोड केलेली नाही. कोणीही किती वेळा आपला अहवाल पाहावा, कितीही वेळा वाचावा, किती वेळा कुणालाही दाखवावा. मी एकटाच काय अर्थतज्ञ नाही किंवा मी फार शिकलेला नाही. गायकर साहेब जसे कमी शिकलेले जरी असले तरी त्यांनी जिल्हा बँक चालवली. 9,500 कोटीची जिल्हा बँक चालवणं, जर सरकारी काम 9,500 कोटीचं असतं तर 4 IAS officer लागले असते. पण गायकर साहेबांनी देखील ही संस्था अतिशय चांगली चालवली आणि त्यांनी कारखाना इतका अडचणीत आहे, सांगतात लोक अडचणीत आहे, अरे पण त्या माणसाचे कष्ट जर तुम्ही पाहिले, त्या माणसाची तगमग जर पाहिली, त्या माणसाचे जर तुम्ही आरोग्य पाहिलं, त्या तगमगीला काही सीमाच नाही. अडचणीत आहे कारखाना 100% आहे, पण तो चालला पाहिजे. ती अकोले तालुक्याची कामधेनू आहे. पिचड साहेबांनी लावलेलं ते रोपटं आहे, ते रोपटं मोठं वटवृक्ष त्याचा झालेला आहे आणि ती संस्था बंद पडता कामा नये. एकमेव हेतू त्यांचा एवढाच आहे की ही संस्था राहिली पाहिजे. आम्ही ज्या वेळेस अगस्ती कारखान्याला मदत करतो त्यावेळेस एकच हेतू आहे की हा साखर कारखाना आपल्या सगळ्यांचा आहे. आम्ही दूध संघाला मदत करतो, हा दूध संघ आपला आहे. जरी भाऊ चेअरमन असले तरी दूध संघ सगळ्यांचा आहे ना, सगळ्या सभासदांचा आहे. आम्ही कॉलेजला पैसे दिले, कॉलेज कोणाचं आहे? अख्ख्या तालुक्याचं कॉलेज आहे. कॉलेज कोणा एकट्याच्या मालकीचं नाही, त्या अख्ख्या त्या गरीब गोरीब गरीब जनतेचं आहे. ते गोरगरीब आपले सगळे मुलं शिकतात तिथं गोरगरिबांचे. हे कॉलेज नसतं. तुम्ही एक संस्थेला नाव ठेवता ज्यावेळेस, त्यावेळेस तुम्ही ह्या गोष्टी बाजूला करा ना, की साखर कारखाना बाजूला करा, अडचणीत आहे मान्य, पण तो बाजूला करा का तो नसता तर. कॉलेजला नाव ठेवता तुम्ही ते बाजूला करा, कॉलेज नसतं तर. दूध संघ बाजूला करा, तो दूध संघ नसता तर. बोलणं फार सोपं आहे, संस्था चालवणं फार अवघड आहे. मी त्याच चरकातून अजून बाहेर नाही पडलो, पण चरकात आहे. मी सगळ्या संस्था बारकाईने पाहिल्या, चांगल्या अभ्यासल्या. प्रत्येक संस्थेकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा पॉझिटिव्हच असतो माझा. मी कधीच कोणत्याच संस्थेला निगेटिव्ह अर्थात त्याच्या चुकीवर नुसतं बोट ठेवायचं आणि त्याच्यावर फक्त बोलत राहायचं. काढा ना तुम्ही, सगळं मोकळं आहे. हे सगळं मुक्त अर्थव्यवस्था ही. तुम्ही संस्था काढा एखादी आणि मग तुम्हाला काय करायचं ते करा. मी माझ्या दूध संस्थेचं सांगतो, एवढी शिक दूध संस्था आहे माझ्याकडे, एवढी शिक 200-300 लिटर दूध असेल. गुरुजी तुम्ही पण दूध संस्था चालवली, माझ्या दूध संस्थेकडे 33 लाख रुपये आज शिल्लक आहे गुरुजी.